नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते ब्लाऊजला फिटिंग करताना कशा पद्धतीने आपण फिटिंग केली पाहिजे किंवा मोंढ्यामध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो का एक साईड खालीवर होऊन जाते. आता हा खुला भाग आहे आणि बिना अस्तरचा ब्लाऊज आहे. याच्या अगोदर मी एक बाही जोडली तर एकदम प्रॉपर याची फिटिंग आली, कुठेही कमी जास्त अजिबात नाही, तुम्ही पाहू शकतात. आणि म्हणजे ज्यावेळेस आपण ही जरी फिटिंग चुकली तरी पण लूजपणा किंवा टाईटपणा लगेच लक्षात येतो किंवा व्यवस्थित जरी नाही फिटिंग झाली तरी पण लक्षात येतं. तर तुम्हाला सविस्तर फिटिंग करायची असेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता मी तुम्हाला सांगते, जे नवीन आहेत त्यांना डायरेक्ट जर आता ही बाही आहे, बाहीपासून जर असे डायरेक्ट जर शिलाई बोललं तर त्यांना प्रॉब्लेम येऊन जातो. तर त्यांनी काय करायचं, फिटिंग जर व्यवस्थित पाहिजे नसेल तर मी ही ट्रिक वापरते बऱ्याचदा. तर हे दोन्ही साईड मागची पुढची दोन्ही साईड एकदम परफेक्ट अशी धरून ठेवायची किंवा त्याला टाचन पिन जरी लावली तरी चालते. आता आपण याला मधून टिप मारणार, मधून म्हणजे आपण मोंढ्यापासून टिप आपल्याला खालपर्यंत घ्यायचे. आता थोडासा आवाज येईल तर मी याला शिलाई ही पूर्ण करून घेते, कारण ही बाजू पण आपली एकदम परफेक्ट आहे, खालीवर अजिबात नाही. आता पाहू शकतात आपण ही टिप पूर्ण मारून झाली. आता आपल्याला काय करायचं आहे मग, आता परत एकदा आपल्याला ही साईड पण आपल्याला टिप मारून घ्यायची. आता आपण ज्यावेळेस कटिंग करतो दंड घेर प्लस आपण त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवतोच, तर आपण थोडासा अर्धा इंचावर आपण याला शिलाई मारून घ्यायचे. लक्ष द्यायचं आहे, खालचा कपडा मुडपला नाही पाहिजे. आता काय करायचं आहे आपल्याला, आता सुईच्या बाजूने आपण शिलाई मारली बरोबर. आता आपण ब्लाऊज हा उलटा करूया. उलटा केल्याच्या नंतर आपण डायरेक्ट जरी शिलाई मारली तरी पण काहीच हरकत नाही, एकदम व्यवस्थित फिटिंग येऊन जाते. आता अगोदर डायरेक्ट घ्यायचं नाही, दंडघेर जेवढा आहे तेवढा घ्यायचा नाही, तर परत एकदा आपण अर्धा इंचा एवढे आपण शिलाई मारून घेऊ. आता ज्यावेळेस आपण शिलाई मारतो तर त्यावेळेला आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायची का ही फिनिशिंग टोटल एकसारखी आली पाहिजे, किंवा आता मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने आली नाही पाहिजे. कोणी कोणी काय करतं, ही फिटिंग इकडं येऊन जाते, तर ही मागं पुढं होऊ नका देऊ. ज्यावेळेस फिटिंग करताना तर ही गोष्ट लक्षात घ्या का हे जे आपण आतमधून शिलाई मारली ती बरोबर कॉर्नरलाच आली पाहिजे, ही गोष्ट लक्षात घेऊन शिलाई मारा. आता मी डायरेक्ट शिलाई घेते. आता मी काही अंतर ठेवून, एक इंचाचं अंतर ठेवून मी डायरेक्ट शिलाई मारली. आता याच्यानंतर मग आपल्याला फिटिंगसाठी शिलाई मारायची असते का जेवढा दंडघेर आहे आणि जेवढं कंबर आहे त्यानुसार आपल्याला याची फिटिंग करायची. तर तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि आत्ताची फिटिंग तुम्ही बघू शकतात, एकदम व्यवस्थित आली.
हा जवळजवळ चौतीस छातीचा हा कटोरी ब्लाऊज होता. अजून मला याला फिटिंग करायची रा राहिलेली आहे. तर तुम्ही ही फिटिंग पाहू शकतात, एकदम व्यवस्थित आली. नॉर्मल थोडंसं एकदम नॉर्मल किंचित खालीवर झाले नॉर्मल, पण ही गोष्ट पण होणार नाही जसं आपण इकडची एकदम परफेक्ट केली. तर शक्यतो अशा पद्धतीनेच फिटिंग करा, कुठेही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमचं कु कुठला पण ब्लाऊज असू द्या, ह्या पद्धतीने जर फिटिंग केली तर ब्लाऊज अजून छान येऊन जातो. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ट्रिक कशी वापरेल वाटली नक्कीच कमेंट करा.